नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी डेव्हलपमेंट आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, मोठी तोडफोड हो होऊ घातली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप येऊ घातला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दुपारनंतर दिल्लीला गेले. दिल्ली आणि दिल्लीला त्यांनी तिथे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना भेटलेत. आता एकनाथ शिंदे हे दिल्लीला कशाला गेले? आता एकनाथ शिंदे दिल्लीला यासाठी जातात, ते दिल्लीला जातात नाही तर गावाला जातात, त्यांच्या गावाला. म्हणजे शिंदे जेव्हा नाराज असतात तेव्हा गावाला जातात किंवा ते अमित शहांना भेटायला जातात. आता अमित शहांना भेटले जातात, तासभर चर्चा झाली अशी माहिती आहे. आता हे तातडीने एकनाथ शिंदे दिल्लीला कशाला गेले? आज सकाळी त्यांचा कार्यक्रम होता ना मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यासोबत, पण तातडीने तिकडे गेले ते. शिंदे नाराज आहेत, शिंदे प्रचंड नाराज आहेत. म्हणजे सध्या जे महाराष्ट्रात जे सुरू आहे ते एकनाथ शिंदे यांच्या पसंतीचं नाही आहे. एकनाथ शिंदेना हे पसंत नाही. आता म्हणजे सुरू होतं ते सुरू होतं, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमी जे सुरू आहे ते फार भयंकर आहे. त्यामुळे शिंदे डिस्टर्ब आहेत. म्हणजे शिंदे शिंदेचा जो किल्ला आहे ठाणे, ठाणे जिल्हा, कल्याण डोंबिवली, तिकडचे खासदार आहेत एकनाथ शिंदेचे सुपुत्र म्हणजे श्रीकांत शिंदे. आता श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातच भाजप फोडफाड करायला निघाली आहे. एक श्रीकांत शिंदेच्या नेतृत्वात, श्री श्रीकांत शिंदे खासदार आहेत तिथले, त्यांच्या मतदारसंघात भाजप माणसं फोडायला लागली आहे. वामन म्हात्रे यांच्या कुटुंबातले लोकांचे ॲडमिशन झाले आहेत भाजपमध्ये. त्यामुळे शिंदे प्रचंड डिस्टर्ब आहेत की त्या कारण त्यांना ते समोर दिसत आहे पुढं काय होणार आहे. हे भाजपमध्ये या लोकांना का घेतलं जातं आहे हे शिंदेंना लक्षात येत आहे. त्यामध्ये प्रचंड डिस्टर्ब आहेत.
आणि सध्या महाराष्ट्र प्रदेश भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण रवींद्र चव्हाण यांनी अध्यक्षपदाची सूत्रे हातात घेतल्यानंतर पूर्ण कॉन्सन्ट्रेशन ठाणे जिल्ह्यावर केलं आहे. ठाणे जिल्हा म्हणजे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे यांच्या जिल्ह्यामध्ये रवींद्र चव्हाण पूर्ण ताकदीने भिडले आहेत, पूर्ण फोडाफोड सुरू आहे. जे लोक शिंदेकडे आहेत त्या शिंदेच्या लोकांना इकडे आणणं सुरू आहे. भाजपमध्ये प्रचंड इन्कमिंग जे सुरू तुम्हाला दिसत आहे त्यामागे रवींद्र चव्हाण हेच आहेत. म्हणजे त्यामुळे भाजप त्यामुळे एकनाथ शिंदे अस्वस्थ होतेच, पण आता शेवटी क्लायमॅक्स झाला तो. म्हणजे त्यामुळे एकनाथ शिंदे आज सकाळीच तातडीने दिल्लीला गेले. आता अमित शहा म्हणजे एकनाथ शिंदे यांचे फॅमिली फ्रेंड, त्यांनी आपलं रणगाडा रडगाणं गा गायलं तिथे की असं होत आहे, असं होत आहे, मला फटाके लागत आहेत वगैरे वगैरे. पण एकनाथ शिंदे यात काही करू शकतील असं वाटत नाही, कारण याआधी एकनाथ शिंदेंनी अनेक वेळा हा विषय एकनाथ अमृ अमित शहांकडे मांडला आहे, पण अमित शहा ते विषय सो सोडवू शकलेले नाहीत. त्यामुळे आता इथे काही सुटेल असं त्यातला भाग नाही. शेवटी अमित शहा एकच विषय गोष्ट एकनाथ शिंदेंना सांगतील की काही बदल होत नसेल तर तुम्ही मोकळे व्हा. मोकळे व्हा म्हणजे भाजप म्हणजे भाजपसोबत आहात तुम्ही, आता तुम्ही दुसरा कोणी मित्र सोडा शोधा. त्यामुळे म्हणजे राजकारणात खळबळ आहे. म्हणजे अमित शहांचा हा सल्ला, कारण अमित शहाने सु सुचवला आहे, पण अमित शहा आणि इकडे देवेंद्र फडणवीस ते अजून काही लिंक व्यवस्थित लागलेली नाही.
त्यामुळे आता एकनाथ शिंदेसुद्धा अमित शहा किंवा मोदींशी किती दिवस किंवा फडणवीसांशी <clears throat> किती दिवस पंगा घेतील? फोडफाड होत आहे म्हणून ते आरडाओरडा करतायत, ठीक आहे, पण किती दिवस पंगा घेतील? शेवटी ते युतीमध्ये आलेत, महायुतीत आले आहेत, त्यांना भाजपसोबत नांदायचं आहे. मग भाजपची मस्ती असेल तरी नाही, भाजपसोबत राहायचं आहे. सारेच राजकारणात सारेच दिवस सारखे नसतात. दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदेंची चलती होती, त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांना डिमोशन घेऊन उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. आज देवेंद्र सत्तेत आहेत, मुख्यमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत. तर राजकारणात हे उलट सुलट हे चालू राहत. राजकारणाचा हा नियम आहे. राजकारण बदलत बदल बदलत राहते, प्रवाही आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे कुठलाही आग्रह धरत असतील, कुठल्याही उठसूट कारणाने दिल्लीला धावत असतील, तर आज अमित शहा त्यांना भेट भेट भेटतील, अपॉइंटमेंट देतील. पण हेच चालू राहिलं तर अमित शहासुद्धा त्यांना भेटणार नाहीत. कारण सध्या सद्दी जो आहे, सद्दी जी आहे ती देवेंद्र फडणवीस यांची आहे. सारे अधिकार फडणवीस यांच्याकडे आहेत. महाराष्ट्रात जे काही होतं आहे त्याचे मालक फडणवीस आहेत आणि त्याला कोणी चॅलेंज करत असेल तर ते सत्तेला आव्हान देण्यासारखं होईल. मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीमध्ये शिंदेचे मंत्री गैरहजर होते, दांडी मारली त्यांनी. म्हणजे एक प्रकारे त्यांनी फडणवीस यांना आव्हान दिलं आहे की आम्ही तुमच्या बैठकीला येणार नाही, तुम्ही आमचं ऐकत नसाल तर. फडणवीस यांनी हा विषय फार सिरियसली घेतला आहे, सिरियसली घेतला आहे. त्यामुळे आता पुढे यांचे संबंध कसे राहतात, कसे डेव्हलप होतात ते पाहायचं आपण. पण एकूणच महायुतीमध्ये काय ते नवीन समीकरणं तयार होत आहेत.
म्हणजे एकनाथ शिंदे यांची कोंडी सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांची कोंडी सुरू झाली आहे आणि अजितदादा पवार यांच्या मुलाला वाचवायची धावपळ सुरू झाली. तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा. नमस्कार.